नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे आणि लाडक्या बहिणींना आता भेटणार मकर संक्रांतीचे मोठं गिफ्ट. तर नेमकी बातमी काय आहे तर याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे तो पूर्ण बघा तरच आपल्याला नेमकं कळणार आहे की आपल्याला नेमकं महाराष्ट्र शासनाकडून कोणतं गिफ्ट मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनीपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री mazi ladki bahin yojana ही महाराष्ट्र शासनाची महत्वाकांक्षी योजना आहे आणि आतापर्यंत जवळपास 2.5 कोटी महिला भगिनींना या योजनेचा लाभ मिळालेला आहे आणि या योजनेनुसार दर महिन्याला 1500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा केले जातात. तर आतापर्यंत जवळपास 5 हप्त्याचे 7,500 रुपये काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेले होते. त्यानंतर लाडक्या बहिणी डिसेंबरच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये होत्या, त्यामुळे डिसेंबरचा हप्ता 31 तारखेपर्यंत म्हणजे रुपये 1500 लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. त्यामुळे आतापर्यंत लाडक्या बहिणींना 9,000 रुपयापर्यंतचे लाभ मुख्यमंत्री mazi ladki bahin योजनेच्या माध्यमातून मिळालेले आहे. तरी पण अशा लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे मिळालेले नाही, की ज्या लाडक्या बहिणींनी जुलै ऑगस्ट मध्ये फॉर्म भरला होता, त्यांचा फॉर्मही मंजूर होता, परंतु बँकेमधील काही अडचणीमुळे त्यांच्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झालेले नाही, त्यामुळे त्यांची अडचण आलेली आहे. त्याचबरोबर वेबसाईट पण बंद असल्यामुळे नेमकं कळत नाही की त्यांच्या अकाउंटला हे पैसे जमा झालेले होते किंवा नाही, किंवा कॅन्सल जर झाले असतील तर कशामुळे कॅन्सल झालेले आहे. तर त्यामुळे सुद्धा त्या लाडक्या बहिणी अजूनपर्यंत या योजनेच्या पैशापासून वंचित आहे. तर आता हे पैसे लाडक्या बहिणींना कधी मिळू शकतात हे पण आपण समोर बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, माननीय मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी स्पष्ट केलेलं आहे, मागे जे काही हिवाळी अधिवेशन झालेलं होतं, ladki bahin yojana व इतर योजनांसाठी ज्या काही पुरवणी मागण्या पैशाच्या स्वरूपात विधिमंडळामध्ये सादर करण्यात आलेल्या होत्या आणि आता त्याला मान्यता सुद्धा मिळालेली आहे आणि त्यानुसार पैसे वितरणाचा GR 1 जानेवारीला म्हणजे कालच काढण्यात आलेला आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता आपली मकर संक्रांत खुश होणार आहे, आनंदाची होणार आहे. कारण लाडक्या बहिणींनो, आता ज्या लाडक्या बहिणींना डिसेंबरचा 1500 रुपये हप्ता जमा झालेला नाही, त्याचबरोबर जानेवारीचा जो काही ऍडव्हान्स हप्ता आहे 1500 रुपये, तर हे दोन्ही मिळून आपल्या खात्यावर साधारणतः 10 डिसेंबर पर्यंत 3000 रुपये जमा होणार आहे. तर अशा प्रकारची एक खुश खबर, आनंदाची बातमी आपल्याला महाराष्ट्र शासनाकडून मिळालेली आहे. त्यामुळे ही बातमी सगळ्या लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर आता लाडक्या बहिणी या ज्या काही डिसेंबर आणि जानेवारीच्या हप्त्यासाठी प्रतीक्षित आहेत तर त्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि 10 डिसेंबर पर्यंत आपल्या खात्यावर 1000 रुपये जमा होणार आहे आणि हे पैसे जमा झाल्यानंतर आपल्याला चांगल्या आनंदानं मकर संक्रांत साजरी करता येणार आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची गिफ्ट होती. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नाही तर त्यांच्याही खात्यावर उर्वरित सगळे पैसे 10 डिसेंबर पर्यंत जमा होणार असल्याचंही जवळच्या सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींचे अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नव्हते तर त्यांना सुद्धा 10 डिसेंबर पर्यंत पैसे मिळेल. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता चिंता करू नका, काळजी करू नका, आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे मकर संक्रांतीच्या तोंडावर जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत शेअर करा. धन्यवाद.